अक्कलकोट महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात वसलेलं एक छोटंसं शहर, ज्याला समृद्ध आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे. इथेच अक्कलकोट स्वामी म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र अस्तित्वाचा अनुभव आजही येतो. एक भविष्यवेधी प्रकल्प अनुभूती. अक्कलकोटचे राजेसाहेब पंचावन्न एकरांवर उदयास येत असलेली ही आध्यात्मिक संकल्पना श्री स्वामी समर्थांची प्रसिद्ध अशी विश्रांती मुद्रा आहे, ज्यामध्ये मस्तक हे निवासी भागाचे, मस्तकाखालील हात हॉस्पिटलचे, हृदय दिव्य दर्शनाचे, नाभी ब्रह्माचे, जठर अर्थात पोट रिसॉर्टचे आणि गुडघे आणि पाय स्थिरतेचे प्रतिनिधित्व करतात. एकंदरीत इथल्या निवासाचा अनुभव श्री स्वामी समर्थांच्या.
भगवान रामपुरे यांच्या शिल्पकलेतून साकारलेल्या दिव्यदर्शनमधील दिव्य गुंफा आणि दगडावरील कोरीव काम येणाऱ्या प्रत्येक भक्ताला श्री स्वामी समर्थांची कथा सांगेल. येथील प्रत्येक शिल्प एक निराळा अनुभव देईल. आतिथ्य. इथे प्रत्येक भावनेचं रूपांतर हर्षोल्हासात होईल. अठरा वैशिष्ट्यपूर्ण खोल्यांचं हे रिसॉर्ट अतिथींना मनशांती आणि आनंदासोबतच अध्यात्माच्या अनुनादात घेऊन जाईल. मानवी जीवनाशी एक खरंखुरं नातं निर्माण होईल. स्पंदन. छायाप्रकाश आणि ध्वनी यांच्या विहंगम खेळासोबतच सांगीतिक आविष्काराने अभ्यागतांना सर्व शक्तिमान परमेश्वराशी जोडण्याचा हा एक आगळा अनुभव ठरेल. प्रसादम. या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक किंवा पाहुणा सभोवतालच्या ऊर्जेच्या अस्तित्वाने थक्क होईल. पायऱ्यांच्या रचनेने सजलेल्या फूड कोर्टमध्ये भव्य जलाशय आणि उत्तुंग शिल्प यांच्या सान्निध्यात सात्विक प्रसाद मिळेल. कुंजरबन हे शाही हत्तीचे निवासस्थान असेल. कुंजरबन हे राजघराण्यातील या विशाल सदस्यासाठी एक परिपूर्ण आवास असेल. संपूर्ण प्रकल्पात मुख्यतः मातकट रंग वापरले जातील, जे वाडा शैलीतील वास्तुकलेच्या पारंपरिक मूल्यांचा आणि घटकांचा आदर करतात. या आध्यात्मिक ठिकाणाच्या प्रकाश योजनेसाठी विचारपूर्वक विशेष काळजी घेतली जाईल. थोड्या थोड्या अंतराने वाचण्यास सुलभ असे दिशादर्शक फलक असतील, ज्यामुळे प्रकल्पाअंतर्गत फेरफटका मारणे सोपे होईल. तसेच प्रकल्पाच्या भव्यतेकडे बघण्याची दृष्टी मिळेल. पारंपरिक वृक्ष आणि फुलझाडांची घनदाट उपवने दर्शनाच्या अनुभवात महत्त्वाची भूमिका बजावतील. तज्ज्ञ कलाकार आणि अनुभवी कारागिरांनी साकारलेलं हे ठिकाण धार्मिक पर्यटनासाठी नक्कीच भारतातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय ठिकाण म्हणून उदयास येईल.